नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात सेवन Star News. विटा येथे काश्मीर पुलवामामध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले. यावेळी अनेकांनी रस्त्यावर येत पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा दिल्या व पाकिस्तानचा झेंडा जाळत संताप व्यक्त केला आहे. यावेळी नेमकं काय झालं पाहूयात.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद।
अरे नीम का पत्ता कड़वा है। अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
चप्पल मारा, चप्पल।
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की जय, भारत माता की जय।
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है।
नक्शे पर से नाम मिटा दो,
नक्शे पर से नाम मिटा दो,
पापी पाकिस्तान का,
पापी पाकिस्तान का।
खुलकर दोनों हाथ दिखाना,
खुलकर दोनों हाथ दिखाना,
संगानी तलवारों को,
संगानी तलवारों को,
हथियारों से उत्तर देना,
हथियारों से उत्तर देना,
दुश्मन की हुंकारों को,
दुश्मन की हुंकारों को,
हमें भेंट में देना माते,
हमें भेंट में देना माते,
जय चंदे गद्दारों के,
जय चंदे गद्दारों के,
छाट छाट कर मुंड काटना,
छाट छाट कर मुंड काटना,
घुसपैठी हथियारों के,
घुसपैठी हथियारों के,
गिन गिन के है बदला लेना,
गिन गिन के है बदला लेना,
जननी के अपमान का,
जननी के अपमान का, पाकिस्तान बड़वा है।
ज्या पद्धतीनं आपण घरात बघतो की आपले डास आपल्याला मार आपण मारायचा प्रयत्न करतो, परंतु ते डबक्यात जिथं डास तयार होतात तिथं डबकं नाश करायला लागतं. त्या पद्धतीनं आता सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आता वेळ आलेली आहे की आता पाकिस्तान आपल्याला नेस्तनाबूत करायचा आहे. पाकिस्तान नेस्तनाबूत झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं हे दहशतवादी हल्ले थांबणार नाहीत. हे शत्रू दिसणारे शत्रू आहेत, परंतु न दिसणारे शत्रू आपल्यात आहेत की जे जे एन यूमध्ये जाऊन भारत तेरे तुकडे होंगे किंवा अफजल गुरुला मान देणारे, अफजल गुरुला हिरो ठरवणारे आपल्यातले अनेक जयचंद इथं आहेत. आणि कालच्या हल्ल्यात सुद्धा केवळ पाकिस्तानचं नाही तर आपले जयचंद इथले अनेक जयचंद त्या मदतीला होते, म्हणून तर हा हल्ला त्यांनी यशस्वी केलेला आहे. तर ह्या शहीदांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आपलं नेतृत्व सक्षम आहे. आपली मिलिटरी जगातली नंबर एकची मिलिटरी आहे. अमेरि अमेरिकेपेक्षा सुद्धा आपली मिलिटरी फार चांगली आहे. त्यामुळं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून शंभर टक्के हे बदला घ्यायला जाईल आणि ह्यांचं बलिदान व्यर्थ होणार नाही.
आपण शेवटच्या श्वासापर्यंत जे शहीद जवान शहीद झालेत त्यांच्या कुटुंबियाच्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्व भारतीय सर्व परीने त्यांच्या पाठीमागे राहू. भारत माता की
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
भारत माता की जय. अमर रहे, अमर रहे.
शहीद जवान अमर रहे.